प्रेम कविता एक आठवण. गर्दीतही जेव्हा एकटे असतो तेव्हा जी येते ती एक आठवण. दिवसभर काम करून घरात निवांत एकटे बसल्यावर मनात जी येते ती असते एक आठवण. समोरच्याशी संवाद साधतोय, शब्दांची देवाणघेवाण होते, पण मनात जो असतो ना विचारांचा कल्लोळ, त्या विचारांची म्हणजेच एक आठवण. म्हणतात ना, आठवणी जेवढ्या जुन्या असतात तितक्याच त्या गोड असतात. आठवणी जेवढ्या जुन्या होतात पण त्या रोज नव्याने आपल्याला आठवतात. आठवणी जुन्या होतात पण रोज नव्याने आठवतात. आठवण शाळेतील त्या वर्गाची, आठवण शाळेतील त्या वर्गाची आणि वर्गातील बाकावर काढलेल्या त्या नावाची. आठवण त्या बाकावर बाजूला बसलेल्या मैत्रिणीची, जी दिवसातील पाच तास आपल्याबरोबर असायची, पण आज ती कुठे आहे हेही माहिती नाही आहे. या दुःखाची ती एक आठवण. आठवणी जेवढ्या आपल्याला दुखावतात तितक्याच आपल्याला त्या सुखावत सुखावतात सुद्धा. आठवणी जेवढ्या आपल्याला दुखावतात तितक्याच त्या आपल्याला सुखावतात. आठवण त्या शाळेतील पाटीची, अशी पाटी जिथे आपण लिहित होतो आणि आपल्याला हवं तेव्हा ते आपण पुसूनही टाकत होतो. म्हणून कधी कधी वाटते ती पाटी आज हवी होती, कारण आयुष्यातील बऱ्याच चुका त्या पुसता आल्या असत्या. म्हणून आठवण त्या एका पाटीची. आठवण आठवण एका भेटीची. रोज अनेकांशी भेट होतानाही आतुरता असणाऱ्या त्या एका भेटीची. अशी भेट जी सगळ्यांसमोर गडद अक्षरात कोरली जाते ना, ती एक भेट आणि त्या भेटीची एक आठवण.
अशा वेळेस आपल्याला आठवतात आठवणी आणि तेव्हा आपण म्हणतो त्या भेटीसाठी, त्या आतुरतेसाठी, त्याला म्हणावं ये लवकर भेट मला, त्याला म्हणावं ये लवकर भेट मला, उशीर होईल मग, एकटं राहण्याची सवय होईल रे मला. म्हणतात ना संधीचं सोनं करावं, म्हणतात ना संधीचं सोनं करावं, नसलेलं भाग्य आपणच स्वतःच लिहावं, नसलेलं भाग्य आपण स्वतःच लिहावं. बघ ना, बघ ना मन तर जुळली सवय नाही रे, बघ ना मन तर जुळली सवय नाही रे. तू जर म्हणशील, तू जर म्हणशील तरच आणि तरच उरलंय बरंच काही रे. जरी नाही जमलं नाव तुझं जोडायला, जरी नाही जमलं नाव तुझं जोडायला, म्हणूनच म्हणूनच कायमचं मनात लागलंय नाव तुझं कोरायला, म्हणूनच कायमचं लागलंय नाव तुझं कोरायला. ही एक आठवण त्या एका भेटीची, बस एक आठवण, अजून काहीही नाही, एक आठवण.